अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मी अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश असा की सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा की सर्वांना बऱ्याच ठिकाणी चांगला असा पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी हलकी सुरुवात झालेली आहे, तर काही ठिकाणी मध्यम सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एकच सांगू इच्छितो की सध्या कुठलंही घाबरण्याचं कारण नाही आहे. जुलै महिन्याचा जो हा जो शेवटचा उत्तरार्ध, दुसरा उत्तरार्ध आहे, या उत्तरामध्ये भरपूर असा चांगला पाऊस आपल्या राज्यामध्ये बघायला मिळतोय. तर याही स्पेलमध्ये जे गावं सुटलेले आहेत त्यांचा काही आज मी विचारणा केली होती ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपवर, त्यांच्यानुसार काही भागामध्ये पाऊस अजूनसुद्धा पोहोचलेला नाही आहे. पण त्यांना पण मी एक आश्वासन देऊ इच्छितो की तुम्हाला काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये आपल्याही गावामध्ये पाऊस पडणार आणि तो चांगला पाऊस पडणार हे नक्कीच. तर शेतकरी मित्रांनो, आता जो पुढील व्हिडिओमध्ये जो मी एक अंदाज दिलेला आहे की जुलैच्या साधारण एकतीस आणि ऑगस्ट महिन्यामध्ये एकतीस जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये परिस्थिती कशी राहील याबद्दल थोडा ग्राफिक्सद्वारे आपणास सांग सांगितलेलं आहे. तसेच आपण मागील व्हिडिओमध्ये जे कमी दाबाचे जो उल्लेख केलेला होता की एका मागोमाग कमी दाब होत राहतील, त्या कमी दाबानुसार त्याचा मार्ग कुठे जाईल हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जसे की आपण या हा जो येणारा जो कमी दाब होता जो चौदा तारखेला बनलेला आहे, आता जो सध्या जो त्या कमी दाबाचा पाऊस पडतोय राज्यामध्ये, याचा आपण एक हलकीशी पूर्वकल्पना दिलेली होती की हा याचा प्रभाव हा थोडा उत्तरेकडे जा जाताना दिसतोय, तर सेम तसंच घडताना दिसत आहे. तर काय होतं शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये पोषक वातावरण बनलेलं आहे, पण तरी सुद्धा त्यानुसार हवा तसा पाऊस पडायला म्हणजे हवा तसा पाऊस पडत नाही आहे. तर कसं आहे, इकडे कोकण वगैरे या भागामध्ये चांगला पाऊस पडेल, मुंबई वगैरे या भागामध्ये पण चांगला पाऊस पडतोय. कारण की काय होतंय तिकडे दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ या दरम्यान एक कमी दाबात हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि विदर्भावर सुद्धा एक ज्या कमी जास्त दाबाची शिअर झोन तयार आहे. तसेच जो मान्सूनचा जो ट्रप आहे तो पण आपल्या सामान्य पोझिशनच्या दक्षिणेकडे झुकला आहे. ह्या सर्व बाबी आपल्या राज्याला पोषक हवामानाबद्दल परिस्थिती दाखवत आहे, पण तरीसुद्धा हवा तसा पाऊस हा पडत नाही आहे. कारण की सध्या I O D आणि ला निना अजूनही दोघेही न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे. I O डीची पोझिशन सध्या हलकीशी निगेटिव्हकडे वळताना दिसत आहे, पण त्याचा फारसा असा प्रभाव आपल्याला दिसा दिसणार नाही आहे. फक्त जो ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जो आपण सरासरीपेक्षा जास्त पावसाचा जो अंदाज दिलेला होता त्यामध्ये थोडं प्रमाण कमी होताना आपल्याला दिसेल. बाकी घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. ऑगस्टमध्ये एक हलकासा खंड पडतोय, तो पण मी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, नेमकं कुठून आणि कुठल्या तारखेपर्यंत त्याचा प्रभाव राहील आणि कोण्या भागामध्ये प्रभाव राहील. तर बघूया ग्राफिक्सद्वारे.
शेतकरी मित्रांनो, आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी जो आपण अंदाज दिलेला होता की कमी दाबाची शृंखला ही एका मागोमाग सुरू राहीलच, त्यानुसार सध्या घडताना दिसत आहे. तर आता आपण बघूया की नेमकं पुढील वातावरण कसं राहील ते. तर आज आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस. तर आज रात्रीला विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस राहील. बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात प्रमाण कमी राहील. तसं इकडे पूर्व विदर्भामध्ये प्रमाण जास्त राहील आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आणि अकोला जिल्ह्यामध्ये पण पावसाचं प्रमाण जास्त बघायला मिळेल. तर बाकी महाराष्ट्राचा विचार करता कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस राहील, सांगली पश्चिम भागामध्ये राहील, सोलापूर, नांदेड, तसेच इकडे जालना जिल्हा, धारूर, लातूर, बीड या भागामध्ये पावसाचं वातावरण दिसत आहे रात्रीला. आपण बघतोय सतरा जुलै दोन हजार चोवीसचा अंदाज रात्रीचा. तर ही जी परिस्थिती आहे ती पहाटे थोडं वाढताना दिसत आहे वातावरण. मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सकाळी पण बघायला मिळतोय. तसेच इकडे संपूर्ण विदर्भामध्ये पाऊस बघायला मिळतोय. खानदेशचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा परिसर, शिरपूर, धुळे भाग परिसर, अमळनेर, धरणगाव, पाचोरा, चाळीसगाव हलकासा पाऊस आपल्याला पहाटे सकाळी दिसतोय. नंतर आता उद्या दुपारनंतर वातावरण बघूया. उद्या दुपारी संभाजीनगरचा बराचसा परिसर चांगल्या जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. कन्नड दक्षिण, वैजापूर, वैजापूर पूर्व भाग, प्रवरा संगम उत्तर भाग, संभाजीनगर मध्य भाग, जालना जिल्हा, देऊळगाव राजा परिसर, अंबड, परतूर, घनसावंगी, परभणी जिल्ह्यामधील जिंतूर, सेलू, तसेच इकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये पण चांगला जोरदार असा पाऊस बघायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यामधील बसमत वगैरे परिसर, बराड परिसर, पूर्णा परिसर परभणीमधील चांगला पावसाचं वातावरण राहील उद्या. तसंच इकडे दक्षिण भागामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये थोडं दक्षिण भागाला निलंगा परिसर वगैरे या परिसरामध्ये वा वातावरण बघायला मिळेल. सोलापूर भागात दक्षिण अक्कलकोट वगैरे या भागामध्ये वातावरण बघायला मिळेल. तसेच नगर जिल्ह्यामध्ये नगर मध्य भागामध्ये वातावरण राहील. पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर परिसर वगैरे, दौंड परिसर, बारामती या भागामध्ये पाऊस बघायला मिळेल. अजून इकडे कोपरगाव वगैरे परिसर बऱ्याच दिवसापासून जो प्रलंबित सिन्नर परिसर आहे यामध्ये उद्या सुरुवात होताना दिसत आहे. सटाणा परिसर, लासलगाव, चांदवड, मालेगाव फार जोराचा पाऊस नसणार आहे पण तरी सुरुवात होताना दिसत आहे. तिकडे उत्तर खानदेशमधील उत्तर कडील भागामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण तलोदा, शहादा वगैरे या परिसरामध्ये जोरदार असा पाऊस बघायला मिळतोय. दोंडाईचा परिसर, शिरपूर परिसर, धुळे परिसर, अमळनेर, पाचोरा उत्तर, पारोळा वगैरे, धरणगाव, अमळनेर या भागामध्ये जोरदार असं पावसाचं प्रदर्शन उद्या बघायला मिळेल. तर आपण बघताय अठरा जुलै दोन हजार चोवीसचा अंदाज. आपण या संपूर्ण महिन्याचा एक एक दिवसाचा अंदाज आपण आता बघतोय. तर काय होतं शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये परत एकदा एका मागोमाग कमी दाब बनत आहे. तर तो जो कमी दाब आहे तो अठरा तारखेला बनताना दिसत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून परत एकदा राज्यामध्ये जोरदार असं पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळतं आहे. सध्या तरी त्याचा मार्ग हा मराठवाडा मार्गे अरबी समुद्राकडे जाताना दिसतोय. तर याचा प्रभाव म्हणून आपण बघू शकता राज्यामध्ये एकोणीस, वीस, एकवीस दरम्यान चांगलं असं पावसाचं वातावरण बघायला मिळतं आहे. पूर्व विदर्भासोबतच पश्चिम विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये पण याचा प्रभाव राहील. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव राहील. आपण बघू शकता अठरा तारखेचा जो कमी दाब आहे त्याचा संपूर्ण मार्ग हा राज्याच्या मध्यभागातून चालत जाताना दिसतोय आणि याचा प्रभाव म्हणून जोरदार ते अतिजोरदार असा पाऊस आपल्याला मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. साधारण एकोणीस, वीस, एकवीस या तीन दिवसामध्ये कमी दाबाची जी शृंखला आहे ती वारंवार सुरू राहणारच आहे, हे मी मागेही सांगितलेलं होतं. I O D आणि ला निना सध्या दोघेही न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे. त्यात थोडंसं I O डीचं जे प्रमाण आहे ते हलकंसं निगेटिव्हकडे वळताना दिसत आहे. म्हणून जो सरासरीचा पेक्षा जो जास्त पावसाचा जो अंदाज होता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात तो थोडासा किंचित कमी होताना आपल्याला जाणवेल. पण काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे शेतकरी मित्रांनो. हा जुलै महिना जो आहे तो रोज भाग बदलत पाऊस पडणारच आहे. आपण बघू शकता स्क्रीनवर आता एकवीस जुलै दोन हजार चोवीसचा अंदाज. तर एकवीस तारखेला पण जवळपास संपूर्ण राज्यामध्ये चांगलं पावसाचं वातावरण बघायला मिळतं आहे. फक्त नंदुरबार परिसर, मालेगाव परिसर, चांदवड परिसर, नाशिक जिल्ह्याचा भाग, तसेच इकडे संभाजीनगरचा भाग, नगरचा भाग, सोलापूर पश्चिम भाग सुटताना दिसतोय एकवीस तारखेला.
राज्यामध्ये अंतर्गत कमी दाबाची शृंखला पण सुरूच राहत आहे. इकडे उत्तर प्रदेशमध्ये पण एक हलकासं कमी दाबाचं क्षेत्र दिसतंय आणि मान्सून ट्रपची ची परिस्थिती सध्याची बघता ती आपल्या नॉर्मल पोझिशनच्या दक्षिणेकडे झुकलेली आहे. तसंच इकडे एक शिअर झोन विदर्भावर कमी दाबा कमी जास्त दाबाची सध्या दिसत असल्यामुळे सध्या विदर्भावर जवळपास आजपासून ते पंचवीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण बघायला मिळेल. तर आता आपण बघूया पुढील कमी दाबाविषयी. तर राज्यामध्ये परत एकदा चोवीस तारखेला सा साधारण सॉरी साधारण पंचवीस तारखेला एक पुन्हा एकदा कमी पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब बनताना दिसत आहे. हा कमी दाब भुवनेश्वर मार्गे विदर्भाकडे येताना दिसतोय. तर याचा प्रभाव म्हणून परत एकदा अरबी समुद्रातील बाष्प हे संपूर्ण राज्यामध्ये खेचले जाईल आणि याचा प्रभाव म्हणून परत एकदा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवस चांगला पाऊस बघायला मिळेल राज्यामध्ये. आपण बघू शकता सत्तावीस तारखेला जो कमी दाब आहे तो विदर्भावरून चाललेला आहे. हलकासा थोडा दक्षिण भाग जो आहे राज्याचा त्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होताना दिसत दिसतंय जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्याला. तर एकंदरीतच आपण जो आता जो अंदाज बघितलेला आहे तो संपूर्ण म्हणजे जुलै महिन्याचा पंधरा दिवसाचा अंदाज आहे, एकतीस जुलैपर्यंतचा अंदाज आहे. आणि या एकतीस जुलैच्या अंदाजापर्यंत जवळपास सर्व विभागामध्ये चांगला पावसाचं प्रदर्शन राहील. फक्त थोडं अजूनही काळजी करण्याचं वातावरण जे आहे ते नाशिक जिल्ह्याला आहे. तर त्यांना पण अशी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही, कारण की त्यांची जी पावसाची जी कमतरता आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण होईल असं चित्र होता तयार होताना दिसतं आहे. साधारण चार ऑगस्टपर्यंत ऑगस्टच्या साधारण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा चांगलं जोरदार असं पावसाचं आगमन होताना आपल्याला दिसत आहे. आणि खंडाचं जर बघितलं तर ऑगस्टचा जो दुसरा खंड दुसरा हा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये एक साधारण सात ते आठ दिवसाचा खंड आपल्याला बघायला मिळेल.
बाकी त्याचं असं कुठलाही असा मोठा प्रभाव पिकांवर होणार असं सध्या यावर्षी तरी चित्र दिसत नाही आहे. तर आपण बघू शकता जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा अंदाज. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर जरूर करा. तर मित्रांनो, मी आज एक प्रश्न विचारलेला होता की या सर्व पावसाळ्यामध्ये अजूनही कुठला भाग आहे का की जिथे अजून एक थेंबसुद्धा पडलेला नाही. तर काही जणांचे मला रिप्लाय आलेले आहे. त्यानुसार आपण बघूया की अमरावती जिल्ह्यामध्ये अजून जो दर्यापूर तालुका आहे त्या दर्यापूर तालुक्यामधील मार्कंडा म्हणून गाव आहे, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अजूनसुद्धा पाऊस झालेला नाही असा मेसेज आलेला आहे. जो उत्तर महाराष्ट्राचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर पण नाशिक जिल्ह्यातील काही भाग जे आहेत त्या भागामध्ये अजूनसुद्धा पाऊस झालेला नाही असा मेसेज आलेला आहे. इकडे नगर जिल्ह्यामधील धामोरी तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर अजूनही पाऊस झालेला नाही म्हणून मेसेज आलेला आहे शेतकरी मित्रांचा, आपण बघू शकता. तर इकडे आपला जो उत्तर महाराष्ट्राचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर पण काही जणांनी मेसेज केलेला आहे की चांदवड तालुक्यामध्ये कुठलं कोलटेक वगैरे या गावामध्ये पाऊस आलेला नाही आहे. सटाणा तालुक्यामध्ये अंतापूर वगैरे या परिसरामध्ये अजूनसुद्धा पाऊस झालेला नाही आहे. सिन्नर तालुक्यामध्ये खूप वाईट कंडिशन आहे. तर त्यासाठीचा खास व्हिडिओ बनवलेला आहे शेतकरी मित्रांनो.